राज्यातील महत्त्वाच्या महामार्गांपैकी एक असणारा पुणे अहिल्यानगर महामार्ग यावर प्रवास करणं अलीकडच्या काळात अक्षरशः धोकादायक ठरतंय. अपघातांच्या मालिका इथे सुरूच आहेत, मात्र या महामार्गावर बाहेर जिल्ह्यातल्या वाहन चालक किंवा खासगी वाहनांची देखील मोठ्या प्रमाणात लूट होत असल्याचा वारंवार घटना या घडलेल्या आहेत. त्यात स्थानिक वाहन चालकांची अरेरावी, ज्यामुळे प्रवाशांना अनेक समस्यांचा सामना करावा लागत असल्यानं भीतीचं वातावरण त्यांच्यामध्ये निर्माण झालंय. चला तर व्हिडिओच्या माध्यमातून या विषयाबद्दल सविस्तररित्या जाणून घेऊया. नमस्कार, मी रामेश्वरी आणि तुम्ही पाहताय cut to cut. Pune Ahilyanagar महामार्ग हा पुणे शहराला अहिल्यानगर या वाढत्या शहराशी जोडतो. हा महामार्ग वाघोली, शिक्रापूर आणि रांजणगाव सारख्या वेगानं विकसित होणाऱ्या भागातून जातो, ज्यामुळे दररोज प्रवास करणाऱ्या लोकांसाठी, वस्तूंच्या वाहतुकीसाठी आणि स्थानिक व्यापाऱ्यांसाठी तो महत्त्वपूर्ण आणि उपयोगी असा महामार्ग आहे, ज्यामुळे पश्चिम महाराष्ट्रातील औद्योगिक, शैक्षणिक तसेच कृषी क्षेत्रांना जोडणारा हा महामार्ग आर्थिकदृष्ट्या देखील तितकाच जास्त महत्त्वाचा आहे. ज्वारी, ऊस, डाळिंब यांसह विविध औद्योगिक मालाची वाहतूक याच रस्त्यानं केली जाते. दररोज सुमारे तब्बल 25 ते 30 हजाराहून अधिक वाहनं या महामार्गावरून प्रवास करतात. याशिवाय पुणे हे IT hub असल्यामुळे इथे अहिल्यानगर किंवा इतर परिसरातून मोठ्या प्रमाणात लोक नोकरी किंवा शिक्षणासाठी येतात आणि सुट्टीच्या दिवशी आपापल्या घरी परत जातात. पुण्यावरून अहिल्यानगरला जाणाऱ्या आणि तिथून परत येत असताना हा महामार्ग अतिशय असुरक्षित असल्याच्या वारंवार घटना घडलेल्या आहेत. एकतर सतत घडणारे अपघातांच्या घटना, त्यात स्थानिक वाहन चालकांची अरेरावी, ज्यामुळे प्रवाशांना याचा त्रास सहन करावा लागतोय. बऱ्याचदा सणासुदीच्या काळात किंवा शनिवार रविवार सुट्टीच्या दिवशी खाजगी कॅब करून जाण्याशिवाय लोकांकडे पर्याय राहत नाही. त्यामुळे अशा वेळी शहरामध्ये बाहेरून आलेल्या गाड्यांवर स्थानिक वाहन चालक हे मोठ्या प्रमाणात अरेरावी करतात, वाद निर्माण करतात. अशा अनेक घटना आपण पाहिलेल्या आहेत. गेल्या काही महिन्यांपासून या महामार्गावर प्रवास करणं म्हणजे जीव मुठीत घेऊन प्रवास करण्यासारखं झालंय, कारण संध्याकाळी किंवा रात्रीच्या वेळी बाहेरील जिल्ह्यांच्या पासिंगच्या वाहनांना या महामार्गावर मुद्दाम अडवून त्यांना दमदाटी करणं, त्यांच्याकडून पैसे उकळणं, त्या वाहन चालकांना मारहाण करणं अशा एक ना अनेक घटना घडलेल्या आहेत आणि त्या समोर आलेल्या आहेत. काही ठिकाणी तर स्वतः पोलीस असल्याचं भासवून पोलिसांसारखे कपडे घालून चोरट्यांनी प्रवाशांना धमकावल्याचे प्रकार सुद्धा घडलेले आहेत. समाजकंटकांनी महामार्गावरील गर्दी आणि वाहतूक कोंडीचाच गैरफायदा घेत प्रवाशांना त्रास देण्याचे प्रकरण वाढल्याची तक्रार नागरिकांकडून होते. काही टोळक्यांकडून महामार्गावर रात्रीच्या वेळी खिळे किंवा लाकडं टाकून रस्त्यामध्ये अडथळा निर्माण केला जातो आणि ट्रक किंवा कार थांबवण्याचे सुद्धा धाडस केला जातो. इतकंच नाही तर खोटा अपघात झाला असं दाखवून मदतीच्या नावाखाली चालकांना मारहाण किंवा त्यांच्याकडून मोबाईल, रोख रक्कम आणि मौल्यवान वस्तू हिसकावण्याचे प्रकार घडलेले आहेत. वारंवार घडणाऱ्या घटनांवर पूर्वी एका कारवाईमध्ये पोलिसांनी 4 जणांना ताब्यात घेतलं होतं, पण त्यानंतर सुद्धा ही घटनांची मालिका काही थांबलेली नाही.
चला आधी या घडलेल्या घटनांवर एकदा नजर टाकूया. जुलै महिन्यामध्ये रात्रीच्या वेळी या महामार्गावरून प्रवास करणाऱ्या चारचाकीमधून जात असणाऱ्या बहीण भावाची कोयता दाखवत रोख रक्कम आणि 65,000 रुपये किमतीच्या दागिन्यांची लूट करण्यात आली. इतकंच नाही तर लुटारूंनी या भावंडांकडून त्यांचा मोबाईल फोन सुद्धा हिसकावून घेत तो फोन नंतर फोडून टाकला होता आणि बाईकवरून ते लुटारू फरार झाले. अशीच एक दुसरी घटना होती 16 ऑगस्ट रोजी घडली आणि त्या दिवशी दोन चोरट्यांनी चाकू आणि कोयत्याचा धाक दाखवत रामदास पवार आणि त्यांच्या कुटुंबियांना लुटलं. या घटनेमध्ये चोरट्यांनी रोख रक्कम, सोनं चांदी अशा सुमारे 1,76,050 रुपयांचा ऐवज लुटण्यात आला होता. तसेच त्यानंतर पहाटे 3च्या सुमारास अहिल्यानगर मनमाड महामार्गावरील अरणगाव ब्रिज परिसरामध्ये दोघांनी इतर काही प्रवाशांना लुटल्याचं सुद्धा समोर आलं होतं. याशिवाय शनिवार रविवारच्या सुट्टीला पुण्यातून गावाकडे जाणारे विद्यार्थी, नोकरी करणारे कर्मचारी याच मार्गाचा वापर करतात. त्याचबरोबर अष्टविनायक, रांजणगाव गणपती, वढू येथील शंभूराजे समाधी, मोराची चिंचोली, टाकळी हाजी कुंड पर्यटन, मळगंगा देवी, येमाई देवी व मेसाई देवी मंदिरात जाणाऱ्या भाविकांचीही मोठ्या प्रमाणात गर्दी याच मार्गाने होत असते. परंतु परतीच्या प्रवासात सुरक्षितता नाही अशी भीती आता भाविक आणि प्रवाशांमध्ये स्पष्टपणे दिसते. शिक्रापूर, सणसवाडी, रांजणगाव आणि कोरेगाव भीमा परिसरात तर वाहतूक कोंडी हा नेहमीचा प्रश्न झालाय. याच भागात प्रवाशांची लूटमार जास्त वाढल्याचे स्थानिकांचं म्हणणं आहे. त्याचबरोबर 2024 पर्यंत पुणे अहिल्यानगर या महामार्गावर तब्बल 200 अपघात झाले असून यामध्ये 53 जणांचा दुर्दैवी मृत्यू देखील झालाय. अपघात, लूटमार आणि दमदाटी या सगळ्यामुळे हा मार्ग आता धोकादायक होत चालल्याची चिंता नागरिकांनी व्यक्त केली आहे. इतकंच नाही तर यात भर म्हणजे अहिल्यानगर मार्गे पुण्याला जात येत असताना तर प्रचंड मनस्तापासह गाडी आणि माणसाचा अक्षरशः खुळखुळा होतो. रस्त्यावरील महाभयंकर खड्ड्यातून वाट शोधता शोधता केव्हा गाडी खड्ड्यात आदळते हेही समजत नाही. काही ठिकाणी तर ग्राउंड क्लिअरन्स कमी असलेल्या गाड्या सहजपणे रस्त्याला टेकतात. गाडीचं क्लच ब्रेक सतत दाबत कमी करत गिअरवरचा हात काही बाजूला करता येत नाही. सतत गाडी आदळत राहते. गाडीची स्पीड 20 ते 30च्या दरम्यानच ठेवावी लागते. काही चालक वाहनांची काळजी न घेताच खड्ड्यातूनच वाहने वेगात चालवण्याचा प्रयत्न करतात आणि त्याचा त्रास इतर वाहन चालकांना होतो. मात्र आता पुणे अहिल्यानगर हा महामार्ग आणखी सुरक्षित आणि सुसाट करण्यासाठी उन्नत महामार्ग बांधण्याचा हा प्रस्ताव अनेक वर्षांपासून प्रलंबित होता आणि आता पुणे ते शिरूर दरम्यान उन्नत महामार्गाच्या निर्मितीला मंत्रिमंडळाच्या पायाभूत सुविधा समितीनं मान्यता दिली आहे. हे काम राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडून केलं जाणार आहे. तर पुणे ते अहिल्यानगर महामार्गावरील वाहतूक कोंडी फोडण्यासाठी महामार्गाला समांतर दुहेरी रेल्वे मार्ग देखील तयार करण्याचं नियोजन आहे. या समांतर रेल्वे मार्गाच्या भूमी सर्वेक्षणाचा अंतिम प्रकल्प अहवाल कोकण रेल्वे कॉर्पोरेशन लिमिटेड कंपनीकडे सादर करण्यात आलाय. 98 किलोमीटरचा हा मार्ग दुहेरी असणार आहे. हा मार्ग पुणे ते अहिल्यानगर या राष्ट्रीय महामार्गाला समांतर असल्यामुळे प्रवाशांच्या दृष्टीने तो महत्त्वाचा ठरेल. या मार्गावर एकूण 12 रेल्वे स्टेशन देखील उभारण्यात येणार आहे आणि आता बसने पुण्याहून नगरला 3 ते 4 तास लागतात, ते अंतर आता या रेल्वेमुळे निम्म होऊन 1.5 तासामध्ये हा प्रवास पूर्ण होईल, ज्यामुळे खाजगी वाहन टाळून लोक आता या रेल्वेने नक्कीच प्रवासाला प्राधान्य देऊ शकतील असं देखील म्हटलं गेलंय. या व्यतिरिक्त या महामार्गावर वाहतूक कोंडी आणि इतर समस्या कमी करण्यासाठी आणि प्रवास सुलभ करण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. प्रवाशांना सुरक्षित प्रवास करता यावा यासाठी बाह्य जिल्ह्यातील वाहनांना लूटमार करण्याच्या घटनांना आळा घालण्यासाठी पोलिसांकडून देखरेख ठेवली जात असली तरी देखील ती कमी पडत असल्याचं दिसून येत आहे. या सगळ्या घटनांच्या पार्श्वभूमीवर नागरिकांनी पोलीस प्रशासनाकडे ठोस उपाययोजना करण्याची मागणी केली असून महामार्गावर रात्री गस्त वाढवणे, नियमित पेट्रोलिंग करणे, जिथे अंधार आहे त्या भागामध्ये रस्त्यांवर प्रकाश व्यवस्था सुधारणे, CCTV कॅमेरे बसवणे आणि संशयितांवर कठोर कारवाई करणे या मागण्या केलेल्या आहेत. त्यामुळे पुणे अहिल्यानगर महामार्गावर कायमस्वरूपी सुरक्षित उपाययोजना कधी होतात या प्रतीक्षेत आता स्थानिक आणि प्रवासी लोक आहेत. पण तुम्ही देखील या महामार्गावरून कधी याआधी प्रवास केला असेल तर तुमचा अनुभव कसा होता हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तुम्ही Cut To Cut चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.